वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. कोपरगाव येथे रामनवमी उत्सव साईबाबांच्या पवित्र पावन शिर्डीमध्ये लाखो भाविक भक्तांचा आनंद उत्सवात साजरा. शिर्डीमध्ये साई मंदिराला आकर्षक सजावटीने व लाईट डेकोरेशन अतिशय उत्कृष्ट रोषणाई निर्माण झाली आहे. कोपरगाव शहरातून गाव पालखी सोहळ्यानिमित्त सर्वच कोपरगावकर पायी दिंडीने साईंच्या दर्शनासाठी शिर्डीमध्ये लाखो भाविक भक्तांची मांदियाळी गोळा झाली आहे. या भाविक भक्तांच्या सेवेसाठी प्रशासनाबरोबरच सामाजिक संस्थाही पुढे सरसावल्या आहेत. पायी दिंडीतील भाविक भक्तांसाठी विविध संस्थांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी विविध प्रकारचे स्टॉल लावून पाणी, ज्यूस, खिचडी, ताक असे विविध खाद्यपदार्थ भाविक भक्तांसाठी खुले करून दिले आहे. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या शिकवणीनुसार व महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या प्रेरणेने शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे, उत्तर महाराष्ट्राचे संपर्क नेते व शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी व शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सदाशिवजी लोखंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी रामनवमीच्या निमित्ताने कोपरगाव येथून पायी दिंडी सोहळा व येणाऱ्या भाविकांसाठी प्रसाद म्हणून खिचडी वाटप करण्यात येते. परंतु यावर्षी फलाहार म्हणून टरबूजांचे वाटप कोपरगाव तालुका शिवसेनेच्या वतीने तालुका प्रमुख रावसाहेब अण्णा थोरात, उपजिल्हा प्रमुख देवाभाऊ लोखंडे, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख मीनाक्षीताई वाघचौरे यांच्या वतीने करण्यात आले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रावसाहेब थोरात, कोपरगाव. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.